फेस्कॉम उत्तर मराठवाडा विभाग फेस्कॉम संलग्न सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ नांदेड, नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती नांदेड शहर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सर्व कार्यरत ज्येष्ठ नागरिक संघ व श्री स्वामी समर्थ मंदिर तथा अन्नछत्र विश्वस्त मंडळ सोमेश कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, निराधार, विधवा तथा दिव्यांग हजारो ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक तथा भव्य दिव्य असा आमदार बाजीराव कल्याणकर यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ मायबाप वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील गरीब, गरजवंत ज्येष्ठ मायबापांना महाराष्ट्र शासनाकडून उपमुख्यमंत्री लाडके मायबाप योजना रूपी विशेष भेटीच्या तथा तीन हजार पाचशे रुपये प्रति महिना मानधनाच्या घोषणेची अपेक्षा डॉक्टर हंसराज वैद्य, प्रभाकर कुंटुरकर, गिरीश बाराळे यांच्यासह सोहळा संयोजन समितीच्या वतीने व्यक्त केली.
आज स्वामी समर्थ मंदिरमध्ये राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिन निमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते आयोजक आमचे आदरणीय डॉक्टर वैद्य साहेब, कुंटुरकर साहेब, तसेच आमचे बापू दासरे साहेब यांनी सर्वांनीच यांच्या समितीने हे कार्यक्रम आयोजित केले आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती ठक्करवार आमचे काका, ज्येष्ठ मंडळी आणि पाटील साहेब, लातूरून आलेले पाटील साहेब आणि देशमुख साहेब असे बरेच या कार्यक्रमाला उपस्थित लावली. सर्वांनीच ज्येष्ठ मंडळींनी, माता भगिनी, हा जे कार्यक्रम यासाठी ठेवण्यात आलेला आहे डॉक्टर साहेबांनी की आई वडिलाचा वाढदिवस, आपण राजकीय वाढदिवस करतो, बॅनरबाजी करतो आणि त्याच्यापेक्षा आई वडिलाचा आशीर्वाद कर वाढदिवस करणारे एकमेव आमचे आदरणीय डॉक्टर वैद्य साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच त्यांचं कौतुक करतो आणि राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक निमित्ताने वाढदिवसानिमित्ताने एक सामूहिक वाढदिवस सगळ्याचा ज्येष्ठ मंडळीचा हा सामूहिक वाढदिवस केलेला आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आज हा कार्यक्रम एवढा सुंदर चांगल्या जागेमध्ये स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये, कारण जे आईवडिलाला आता मी म्हणू शकत नाही की आईवडिलाला पोसणं जरुरी आहे, आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला असतो. मी सर्वांना विनंती करतो की आईवडील आई वडिलाला सांभाळणं, कारण जेव्हा आपल्याला वडील आई वडील लहानपणी बालपणी सांभाळतात तसं साठ वर्षाच्या नंतर मुलांनी आई वडिलाला सांभाळलं पाहिजे. सगळं सगळ्यांना सांगतो आणि आज ज्येष्ठ नागरिक निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो.
एक ऑक्टोबर जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन हा जगभर साजरा केला जातो. तद्वतच पूर्ण मा आपल्या भारतामध्ये सुद्धा आज आजकालचा दिवस साजरा केला गेला. आज आपल्या नांदेडमध्ये आदरणीय आमदार कल्याणकर साहेब, बालाजी कल्याणकर साहेब यांच्या उपस्थितीतच हा वाढदिवस साजरा करावा असा आमचा अट्टाहास होता. कारण ते अत्यंत हाडाचे कार्यकर्ते आणि गोरगरिबाचे मायबाप असलेले असे आमदार त्यांच्या हातून व्हावं अशी आमची मनोमन इच्छा होती. आणि त्यांना आम्ही मोर्चाच्या दिवशीच त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि त्यांनी मोठ्या मनानं एक क्षणाचाही विलंब न करता मान्य केलं होतं. आणि त्या शब्दाला जागून आज बरोबर ते एवढ्या कामाच्या घाई गडबडीत सुद्धा ते आले आणि सर्व सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवस साजरा केला, त्यांच्या हाताने केक कापून करण्यात आला. हे एक जगातलं मी सांगतो सगळ्यात मोठं उदाहरण असू शकेल, कारण आमदारासारख्या माणसाने आपल्या आई वडिलाचे ऋण व्यक्त करण्यासाठी आज सामूहिक वाढदिवस साजरा केला. हा अशा प्रकारचा सगळ्याच प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे, त्याचे ऋण व्यक्त करायला पाहिजे, कारण देशाला समृद्ध करण्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचाच फार मोठा वाटा आहे. खऱ्या अर्थानं ते राष्ट्राचे शिल्पकार आहेत, राष्ट्राचे संपत्ती आहेत. मी आमदार साहेबांना अशी विनंती करेन की त्यांनी हे राष्ट्र आदरणीय पंतप्रधान मोदी सरांना, मोदी साहेबांना आणि शिंदे साहेबांना अशी विनंती करावी की ज्येष्ठ नागरिक म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या फार फार मोठ्या अशा काही नाही आहेत, ते आपले लाडके मायबाप आहेत आणि म्हणून अशा योजना आणाव्यात, लाडके मायबाप म्हणून योजना आणावी आणि त्या अंतर्गत त्यांनी तीन हजार पाचशे रुपये मासिक इतर राज्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्रातील द्यावेत, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. म्हणजे त्यांचा उर्वरित काळ हा अतिशय सुखाचा, समाधानाचा आणि स्वाभिमानानं जाईल. घरातच ते आपल्या गोकुळातच आनंदाने राहतील, कुठल्याही वृद्धाश्रमाची त्यांना गरज पडू नये असं त्यांनी काहीतरी करावं, एवढ्याच या प्रसंगी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.